वजन तर कमी करायचं आहे, पण काय करू, माझ्याकडनं ना डाएट होते ना एक्सरसाइज तर अजिबातच होत नाही. एवढं अंग वाकतच नाही माझं, तर एक्सरसाइज कशा करू, किंवा मला काहीच होत नाही माझ्याकडनं, मी काहीच नाही करू शकत. तर वजन कसं कमी होणार माझं? तर आजचा व्हिडिओ अगदी परफेक्ट आहे आणि तुमच्यासाठी. जर तुम्हाला वजन पण कमी करायचं आणि तुमच्याकडनं काहीच होत नाही, तर मी आज ज्या पण 3 ड्रिंक शेअर करणार आहे ना, या खूप जास्त फायदा करणार आहेत आपल्याला वेट लॉससाठी. कशा फायदा करणार आहेत, तर याच्याने काय होणार आहे, याच्याने आपल्याला आपले फॅट लॉस होण्यासाठी मदत होणार आहे, आपला पोटाचा घेर आपल्याला कमी होण्यासाठी मदत होणार आहे, आपल्या शरीरात कुठे ना कुठे पाण्याची कमतरता पडली की आपलं शरीर पण फुगतं किंवा खूप असे प्रॉब्लेम चालू होतात, पोट साफ होत नाही, त्याच्यासाठी देखील फायदा भेटणार आहे आपल्याला. आजच्या या ड्रिंक मी दाखवणार आहे, सगळं तुम्हाला तिन्ही ड्रिंकमध्ये भेटणार आहे आणि या तिन्ही ड्रिंक आपल्याला दिवसभरातून 3 ड्रिंक दाखवणार आहे, ते तिन्ही पण आपल्याला घ्यायचे आहेत. टायमिंग कोणता आहे, तर सकाळचा एक उठल्याबरोबरचा, दुपार म्हणजे 4 वाजताचा एक टाइम आहे आणि एक रात्री झोपतानाचा टाइम, अशा 3 टाइम आपल्याला ड्रिंक घ्यायच्या आहेत. आता तुम्ही म्हणाल की बापरे, या ड्रिंक कशा बनवायच्या, किती हार्ड आहे, असं अजिबातच नाही, इतक्या सोप्या आहेत आणि 2 मिनिटाच्या अगोदर देखील बनणाऱ्या ह्या ड्रिंक आहेत. फक्त काही गोष्टी लक्षात ठेवायच्या. जर आपल्याला वजन कमी करायचंच आहे, काहीच होत नाही आपल्याकडनं ना, डाएट म्हणा किंवा आपल्याकडनं एक्सरसाइज होत नाही, रनिंग वॉकिंग होत नाही, तर काय करायचं आहे, ड्रिंक चालू केलेले आहेत आजपासून, तर थोडंसं खाण्यावरती कंट्रोल करायचं आहे. एवढं तर ॲटलिस्ट आपण करू शकतो. खाण्यावरती कंट्रोल म्हणजे आपण एक पोर्शन ठेवून खायचं. आता पोर्शन ठेवून कसं, तर 2 चपात्या खातो तिथे चतकोर चपाती ॲटलिस्ट आपण कमी करूया आजपासून. एवढी जरी सुरुवात केली आणि या 3 ड्रिंक आहे त्या लगातार आपण घेत गेलेलो आहे 15 दिवस, महिनाभर, इतका छान रिझल्ट भेटणार आहे. तुम्ही स्वतः मला कमेंट करून येऊन सांगतील की खूप चांगला रिझल्ट भेटला मॅडम आम्हाला या तिन्ही ड्रिंकचा. आणि याच्याने आपल्या चेहऱ्याचा ग्लो वाढणार, आपले फॅट लॉस, इंच लॉस जसं सांगितलं तसं, आणि वजन देखील कमी होणार आहे. एवढं सगळं आहे या ड्रिंकमध्ये. तर या ड्रिंक अगोदर का नाही सांगितलं, ऑलरेडी मी खूप वेळेस या ड्रिंकचे व्हिडिओ बनवलेले आहेतच, तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. पण ह्या तिन्ही ड्रिंक जर सोबत घेतल्या तर अजून जास्त फायदा भेटेल ना आपल्याला, म्हणून आजच्या ह्या ड्रिंक आहेत. तर चला पटकन किचनमध्ये जाऊया, बघूया कोणत्या ड्रिंक आहेत, रेसिपी झटपट दाखवते. त्याच्या अगोदर इथे स्क्रीनवरती एक नंबर दिसतोय, जर तुम्हाला खरोखर आवश्यकता आहे, तुम्हाला काय हेल्थ इश्यू आहे, तुमचं वेट खूप जास्त आहे, तुमच्याकडनं होत नाहीये, करायचं आहे, खूप उत्साह आहे तुम्हाला पण होत नाही, काय करावं समजत नाही, स्क्रीनवरती नंबर दिसतोय तो नोट करून घ्या. घरात बसून तुम्ही वजन कमी करू शकता. योगा क्लास आहेत माझे, तर मी वर्कआउट आणि डाएट प्लॅन देखील शेअर करत असते, तर तुम्ही नक्कीच मला एनी टाईम कॉन्टॅक्ट करू शकता. आता जाऊया पटकन किचनमध्ये आणि कोणत्या रेसिपी आहेत पटापट बघून घेऊया तिन्ही पण. पहिली ड्रिंक आपल्याला बनवायची आहे. तर इथे बघा मी हे अर्धा टेबलस्पून जिरं घेतलं होतं ना, आणि हे रात्री भिजत टाकलेलं आहे. आपल्याला आठवणीने रात्री भिजत टाकायचं आहे हे जिरं. अर्धा टेबलस्पून एवढ्या पाण्यामध्ये मी घेतलेलं आणि झाकण ठेवण्याच्यावरती ठेवून दिलं होतं. हे अर्धा टेबलस्पून जिरं आहे. आता याची आपल्याला ड्रिंक बनवायची. त्याच्या अगोदर याचे खूप काय फायदे आहेत ते सांगायचा प्रयत्न करते.
जिऱ्यामध्ये पहिले आपल्याला ना आपल्या चेहऱ्याचा ग्लो वाढण्यासाठी आपल्याला मदत होते, आपल्या केसांची ग्रोथ होण्यासाठी आपल्याला मदत होते. नॅचरली एक चेहऱ्यावरती ग्लो येतो जेव्हा आपण जिरं पाणी घेत आहे वेट लॉसच्या जर्नीमध्ये. आणि नेक्स्ट याच्या फायदे आहेत की आपल्याला गॅस ब्लॉटिंगची समस्या जी असते ना ती होत नाही. जे आपण डाएट घेतोय, काय गोष्टी करत आहोत, काय खाण्यामध्ये येतंय आपल्या, जर आपण जिरं पाणी घेतलेलं आहे तर आपलं गॅस म्हणजे आपलं पोट फुगणे किंवा गॅस बनणे सारखा असं काही त्रास असेल ना तो होत नाही. आपलं पोट आहे ना नेहमी सपाट झाल्यासारखं, हलकं झाल्यासारखं आपल्याला वाटतं. ह्याच्यामध्ये खूप जास्त प्रमाणात फायबर असतं आणि खूप जास्त अजून एवढे घटक चांगले चांगले आहेत. ऑलरेडी मी खूप सारे व्हिडिओ शेअर केलेले जिऱ्या पाण्याचे आणि हा स्वतः माझा पर्सनली अनुभव आहे जिऱ्याचा, कारण की मी जेव्हा 15-16 वेट kg loss केलं होतं ना तर तेव्हा मला जिऱ्या पाण्याने खूप चांगला रिझल्ट भेटला होता, म्हणून मी पर्सनली नेहमी शेअर करत असते. तर पहिली ड्रिंक आहे आपली ही. आता कशी बनवायची ती बघून घेऊया एकदा. तर गॅसवरती एक टोप ठेवला आणि याच्यामध्ये एक ग्लास मी पाणी घालते. आता हा एवढा ग्लास मी इथे घेतलेला आहे. तर आता हा एवढा ग्लास पाणी भरून घेतलेला आहे ना, आणि त्याच्यामध्ये आता हे जिरं मी जे भिजत टाकलं होतं रात्री हे याच्यामध्ये ॲड करून घेत आहे. आता हे जिरं आपल्याला इतकं बॉईल करायचं आहे ना पाणी की एक ग्लास जर पाणी आहे, समजा तुम्ही जर 1.5 ग्लास जरी घेतलेला आहे तर एक ग्लास पाणी आपल्या याच्यामध्ये झालं पाहिजे. एवढं हे पाणी बॉईल करायचं आहे आणि एक ग्लास पाणी घेतलेलं आहे तर अर्धा ग्लास आपलं झालं पाहिजे, इतकं हे पाणी आपल्याला बॉईल करायचं. आता हे पहिले पाणी आपण छान असं बॉईल करून घेऊया. आता हे पाणी छान असं बॉईल झालेलं आहे, ते गॅस करायचं आहे बंद. आणि खूप याला पाण्याला मी अपटून दिलेलं आहे. आता छान जास्त आपल्याला पाणी हे म्हणजे जेवढं आहे तेवढंच नाही, कमी करायचं आहे आपल्याला त्या पाण्याला. तर हे मस्त आता बॉईल झालेलं आहे. आता हे एका कपामध्ये गाळून घ्यायचंय आणि याच्यामध्ये कोणती वस्तू घालायची ती दाखवते. आता हे पाणी ट्रान्सफर करून घेतलेले मी एका कपामध्ये. इथे आपल्याला एक लिंबाचे 5-6 थेंब याच्यामध्ये घालायचे. हे याच्यासाठी की आपल्याला खूप चांगला रिझल्ट अजून भेटणार आहे. लिंबू याच्यामध्ये घालायला विसरायचं नाही. आता खूप जण बोलतील की जिऱ्या पाणी गरम आहे आणि आम्हाला हीटचा प्रॉब्लेम आहे, तर याच्याने आम्हाला काही प्रॉब्लेम येऊ शकतो का? तर कसं आहे ना, आपल्याला अजून ज्या 2 ड्रिंक मी दाखवणार आहे त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण आणि थंड भेटणार आहे, आपल्या बॉडीला थंडावा भेटणार आहे, त्या ड्रिंक आहेत त्या. तर त्याच्यासाठी आपण सकाळी जर जिरं पाणी घेतलेलं आहे ना तर दुपारी आणि रात्री आपण त्या ड्रिंक आरामात घ्यायच्या आहेत. त्याच्यामुळे काही असा इश्यू येणार नाही, काही प्रॉब्लेम येणार नाही असं मला तरी वाटतं. शेवटी तुम्हाला जर कम्फर्टेबल वाटत असेल, व्यवस्थित वाटत असेल तरच तुम्ही घ्या जिरं पाणी, नाहीतरी स्किप करा. तर स्किप जर केलेलं आहे तर मग कोणतं ड्रिंक घ्यायचं आहे, जे मी तुम्हाला रात्रीचं ड्रिंक दाखवणार आहे ना ते तुम्ही सकाळी पण घेऊ शकता. आता हे ड्रिंक आपल्याला सिप सिप करत प्यायचे आणि याच्यानंतर छान वर्कआउट किंवा रनिंग वगैरे जे पण करत आहात तुम्ही रुटीनमध्ये तुमच्या वेट लॉसच्या ते करायचं आहे. आणि हे सकाळी खाली पोटाने बिना ब्रश केल्याचं उठल्याबरोबर आपल्याला हे ड्रिंक घ्यायचं आहे. याच्याने पोट लवकर साफ होण्यासाठी मदत होते आपल्याला.
आता रात्री झोपताना आपल्याला कोणतं ड्रिंक बनवायचं? पहिले इथे आपण एका टोपामध्ये पाणी घालूया, एक ग्लास किंवा एक लोटा. आणि हे पाणी आता बॉईल होतंय तोपर्यंत दाखवते तुम्हाला कोणती ड्रिंक आहे. तर इथे आपण आता घेतलेली आहे बडीशोप. अर्धा टेबलस्पून मी इथे बडीशोप घेतलेली आहे. आणि ही बडीशोप आपल्याला काय फायदा देणार आहे, तर आपण दिवसभराचं काय खाल्लेलं आहे, काय पिलेलं आहे, हे सगळं डायजेस्ट करण्यासाठी आपल्याला ही बडीशोप फायदा करणार आहे. सकाळी पोट साफ होण्यासाठी आपल्याला फायदा करणार आहे आणि आपले एक्स्ट्रा फॅट आहेत ना ते कमी करण्यासाठी आपल्याला फायदा करणार आहे. आपल्याला पोटाची समस्या आहे, आपल्याला ॲसिडिटीचा वगैरे असा त्रास असतो किंवा जळजळ होणे, त्याच्यासाठी आपल्याला बडीशोप फायदा करणार आहे. याच्यामध्ये खूप जास्त प्रमाणात फायबर असतं, आपल्याला खूप रिलॅक्स वाटणार आहे. रात्री जर आपण ही ड्रिंक घेतलेली आहे झोपताना तर सकाळी उठल्यावरच आपल्याला हलकं फील वाटणार आहे, पोट साफ होणार आहे आणि खूप असे अजून जास्त फायदे आहेत बडीशोपचे. याच्यामध्ये खूप सारे घटक देखील आहेत. मी ऑलरेडी याचे देखील व्हिडिओ मी शेअर केलेले आहेत, पण आज मी फक्त या 3 ड्रिंक आपण घ्यायचे आहेत ना म्हणून दाखवते तुम्हाला. तर ही रात्रीची ड्रिंक आहे आपल्याला. आता ही बनवायची कशी आहे, तर पहिले जसं बघितलेलं आहे टोपामध्ये गरम पाणी करायला ठेवलेलं आहे, तर लगेच आपल्याला ही बडीशोप याच्यामध्ये ॲड करायची नाही, पाणी आपल्याला पहिले गरम होऊन द्यायचं आहे. आता इथे पाणी चांगलं गरम झालेलं आहे, तर बडीशोप याच्यामध्ये घालायची आणि मिक्स करून घ्यायची आणि एक बॉईल होऊ द्यायचं आहे पाणी आणि बडीशोप सोबत. आणि बस आपल्याला आता इथे गॅस चालू आहे, थोडंसं बॉईल होते तोपर्यंत. तर खूप खूप जास्त फायदे आहेत आपल्याला बडीशोप घेण्याचे. रात्रीची झोपताना तर आवश्यक घ्यायचीच घ्यायची आपल्याला ही ड्रिंक. खूप जास्त आपल्याला वेट कमी होण्यासाठी फायदा भेटतो, आपले फॅट लॉस होण्यासाठी आपल्याला फायदा भेटतो. आता हे बॉईल झालेलं आहे, एका ग्लासमध्ये ट्रान्सफर करून घेते. आता ही बडीशोप मी एका ग्लासमध्ये ट्रान्सफर करून घेतलेली आहे. तर पाण्यासोबतच ही बडीशोप देखील घेतलेली आहे. तर जास्त बॉईल पण नाही होऊन द्यायची आपल्याला. जसं आपण मी सकाळची ड्रिंक दाखवली होती जिऱ्याची, तर खूप जास्त आपल्याला ऑब्झर्व होऊ द्यायचं आहे त्याच्यामध्ये जिरं. तर बडीशोपचं तसं काही आहे नाहीये, पटकन आपल्याला गरम कोमट पाण्यामध्ये बडीशोप घातली, गरम पाणी झालं आणि लगेच कपामध्ये ग्लासमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं. आणि पाणी पिता पिता जे पण बडीशोपचे दाणे आपल्या दाताखाली येतात ते चावून आपल्याला खाऊन घ्यायचे. माउथ फ्रेशनरसाठी देखील पाणी खूप चांगलं आहे. आपल्याला जर रात्री झोपतो आणि सकाळी घाण आपल्या तोंडाचा वास येतो ना नेहमी घाण, तर त्याच्यासाठी देखील ही ड्रिंक खूप जास्त फायदा करते. तर आता ही ड्रिंक आपल्याला रात्री झोपताना कोमट कोमट झालेली असल्यावरती प्यायचं, जास्त सिपसिप करत प्यायची नाही, बस साधी सिंपल ड्रिंक आहे, पण याचे खूप जास्त फायदे आहेत, तर नक्कीच करायची. तर इथे आपण घेतलेला आहे 1 टेबलस्पून सब्जा. तर याला तुम्ही जिरा सीड बोलू शकता, याला तुम्ही तुळशीच्या बिया, वेगवेगळ्या प्रकारचे याचे नाव आहेत. आणि हे आहे ना आपल्याला इतकं फास्ट वजन कमी करण्यासाठी आपल्याला मदत होते. याच्याने आपल्याला आपल्या केसांची ग्रोथ होते, आपला चेहरा खुलतो, याच्याने लांब सडक केसांसाठी सब्जा खूप जास्त फायदा करतो. आणि पोटातली आपली एक्स्ट्रा एक्स्ट्रा घाण आहे ना, कान्या कोपऱ्यातली घाण पण साफ करायला आपल्याला सब्जा मदत करतो. तर हा आहे सब्जा आणि हा आपल्याला एक टाइम मला म्हणजेच भिजत टाकायचा एवढा 1 टेबल स्पून. तर हा कसा भिजत टाकायचा ते दाखवते.
पहिले तर आपल्याला सब्जा भिजत टाकायचा आहे. रात्री टाकू शकता तुम्ही, तो 15 मिनिटं अगोदरही टाकू शकता आणि सब्जा लगेच भिजून तयार होतो. तर आपल्याला एक लक्षात ठेवायचं की आपण जेव्हा सब्जा भिजत टाकलेला आहे, जिरा सीड आपण भिजत टाकतोय ना, तर तिथे काचाच्या ग्लासचा वापर करायचा. स्टीलच्या ग्लास किंवा असं वेगळं भांडं घ्यायचं नाही, प्लास्टिकचं भांडं घ्यायचं नाही. आपल्याला शक्यतो काचाचं भांडंच आपल्याला घ्यायचं आहे सब्जा भिजत टाकताना. आता इथे मी 1 टेबलस्पून असा याच्यामध्ये घातलेला आहे. याच्यामध्ये खूप जास्त व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन के चं प्रमाण खूप जास्त आहे, खूप जास्त. आणि आपल्याला ना म्हणजे हे कोणी कोणी घ्यायला पाहिजे, तर सब्जा ज्यांना शुगरचा प्रॉब्लेम आहे, मधुमेहाचा, त्यांनी पण खूप चांगलं आहे, त्याच्यासाठी पण सब्जा घेणं. तुम्हाला ॲसिडिटीचा त्रास आहे ना खूप जास्त, तर तुमच्यासाठी पण खूप जास्त फायदा करणार आहे सब्जा. आणि तुम्हाला गरमी, हीट आहे तुमच्या शरीरात, उष्णता आहे, तुमच्यासाठी देखील खूप जास्त फायदा करणार आहे सब्जा. तर इतका म्हणजे पॉझिटिव्ह याचा रिझल्ट आहे. आपली म्हणजे चरबी आपली ना कमी करण्यासाठी आपल्याला लवकरात लवकर सब्जा मदत करतो. आपले फॅट आपले कमी होण्यासाठी सब्जा आपल्याला मदत करतो. संध्याकाळच्या टायमाला कधी घ्यायचा, तर आपल्याला समजा आता आपण 4 वाजता आपल्याला क्रेविंग होते काहीतरी खायची, तर तेव्हा आपल्याला सब्जा घ्यायचा आहे. किती घ्यायचा पुढे दाखवते. तर तो का घ्यायचा, कारण की याच्यामध्ये ना फायबरचं प्रमाण खूप जास्त असतं सब्जामध्ये आणि याचे कॅलरीज अजिबातच नाही आहे सब्जामध्ये, फायबर खूप जास्त असतं. मग आपल्याला ना जास्त टाइम भूक पण लागत नाही, भरल्यासारखं आपलं राहतं. आपण जर डाएटवरती आहोत किंवा आपल्याकडनं जेवण कंट्रोल होत नाही, सारखी आपल्याला भूक लागते, तर आपण जर सब्जा घेतलेला आहे तर आपल्याला जास्त टाइम भूक भूक असं होणार नाही, आपल्याला पोट आपलं भरल्यासारखं राहतं. म्हणून 4 वाजता आपल्याला याच्यासाठी घ्यायचं आहे की आपण मग संध्याकाळचं जेवण आपलं ऑटोमॅटिक कमी होतं. सब्जा आपला बऱ्यापैकी आता भिजलेला आहे, तुम्ही बघू शकता, थोडासा बाकी आहे. आता हा मी इथे तुम्हाला सांगते की हा घेऊ कोणी नाही. तुम्ही प्रेग्नेंट आहात तर तुम्ही हा हवं तर शक्यतो स्किपच करायचा आहे, किंवा तुमची बॉडीला जास्त गरमी नाही, थंड तुमची बॉडी जास्त थंडी राहते, तर तुम्ही पण हे शक्यतो टाळायचं किंवा तर तुम्ही हे डॉक्टरच्या सल्ल्याने पण घेऊ शकता. आता आपल्याला वजन कमी करण्यासाठी जर घ्यायचंय का कोणतं ड्रिंक घ्यायचंय, तर आपल्याला सब्जा हा पहिला घ्यायचा आहे, कारण की याच्याने खूप फास्ट आपलं फॅट पण कमी होते, आपली चरबी पण वितळायला मदत होते. आणि जर आपल्याला किती म्हटलं पाणी कमी पितो तर सब्जा घेतला तर आपल्या पाण्याचं प्रमाण पण आपल्या शरीराला चांगलं भेटतं. आता ह्या तिन्ही ड्रिंक आपल्याला घ्यायच्या आहेत लगातार 1 महिनाभर तुम्ही घेऊन बघा, रिझल्ट खूप लवकरात लवकर आपल्याला भेटायला चालू होणार आहे. Fat loss, inch loss, weight loss सगळं होणार आहे आपलं आणि खूप आपल्याला हलकं फील वाटणार आहे, खूप फ्रेश वाटणार आहे, चेहऱ्याचा ग्लो देखील वाढणार आहे. तर नक्कीच घ्यायच्या आहेत आपल्याला ह्या तिन्ही ड्रिंक. खूप जास्त फायबर प्रोटीन आहे याच्यामध्ये, सगळ्या गोष्टी जशा सांगितल्या तशा सगळ्या फायद्याच्या आहेत आपल्या स्वतःसाठी. ॲटलिस्ट आपण एवढ्या ड्रिंक तरी आपण चालू करूया, हो की नाही? तर आजपासूनच चालू करा, व्हिडिओ बघितला असेल तेव्हाच चालू करा. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, कामाचा आहे तर शेअर देखील करा, लाईक करा, व्हिडिओला आवडला असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला कोणी नवीन असतील तर, कारण की मी माझ्या चॅनलवरती नेहमी असेच वेगवेगळ्या पद्धतीच्या ड्रिंक, रेसिपी, वेट लॉससाठी काय फायदा भेटेल आणि रोजचे व्हिडिओ शेअर करत असते वर्कआउटचे, तर तुम्हाला चॅनलचा देखील फायदा होणारच आहे. तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्क्रीनवरती नंबर दिसतोय तो देखील नोट करा. भेटूया परत नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.